हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? मी स्वाती. मी जसं की मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ह्यांच्या मॅडमनी म्हणजे डॉक्टरांनी ह्यांना एक कॅम्प्युटर दिलेला आहे. तर ते घरी आल्यावर मला बोलले की डॉक्टरांनी नाही, म्हणजे त्यांचा एक पेशंट आहे, प्रायव्हेट पेशंट, ते प्रायव्हेट पेशंटसाठी जातात, त्यांच्या त्या मॅडमनी त्यांना हा कॅम्प्युटर दिलेला आहे. तर मॅडम बोलली त्यांना की चालू होत असेल तर बघ, नसेल तर मग बघ काय करायचं ते. तर 3 वर्ष हा कॅम्प्युटर बंद होता असं सांगितलं मॅडमनी. तर हे घेऊन आले घरी, ते बोलले की आपलं चेक करायला काय हरकत आहे, तर कॅम्प्युटर चेक करून बघू आपण चालू होतोय नाही होतोय. तर त्यासाठी आम्ही कॅम्प्युटर मेकॅनिक घरी बोलवला आणि त्यांना सांगितलं की 3 वर्ष बंद होता. तर ते एकदम डचकले, बापरे 3 वर्ष <laughs> 3 वर्ष बंद राहिल्याच्या नंतर आता फर्स्ट टाइम कॅम्प्युटर चेक होतोय, PCO computer. आता बघू ते काय बोलतात ते काय नाही. मी विचार केला होता की कदाचित झाला तर होईल पण चालू लगेच, पण नंतर लक्षात आलं की कुठली इलेक्ट्रॉनिक वस्तू बंद राहिली की ती बंद होते म्हणजे होतेच. TV पण आपल्या एक 2 महिने बंद ठेवून बघा तर पूर्ण बंदच होऊन जाणार. त्याच्यासाठी आपल्याला मेकॅनिक बोलवावंच लागतो. त्यामुळे इलेक्ट्रॉनिक वस्तूचा वापर होत राहिला तर ती चालू होते, नाहीतर मग नाही होत. आणि हा कॅम्प्युटरसुद्धा बंद होता, तर कॅम्प्युटरचा पण डिस्प्ले गेलाय. आणि त्यांनी सांगितलं की डिस्प्ले बसवण्यासाठी, जुना डिस्प्ले बसवण्यासाठी 2,500 ते 3,000 रुपये खर्च होईल डिस्प्लेसाठी फक्त. कॅम्प्युटर मग बाजूला ठेवून दिला त्यांनी. आणि आता हे मदरबोर्ड खराब झालेलं आहे त्यांनी सांगितलंय. आणि बॅटरी वगैरे पण चेक केली. 3 वर्षातून फर्स्ट टाइम बॅटरी चेक होणार आहे. आणि जसं की मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की बॅटरीचा, मी मदरबोर्डचा बोलले होते, पण सॉरी मदरबोर्डचा नाही, बॅटरीचा स्फोट झाला. हे बघा आता दाखवते, हे बघा हा स्फोट बोलले होते मी, तर बॅटरी उडाली त्यांनी सांगितलं, त्यात ती खराब झाली. आता ती रिपेअर होऊ शकत नाही, तुम्हाला दुसरी बसवावी लागेल. रिपेअर होऊ शकते?
होऊ पण शकते, नाही पण.
ठीक आहे, मला माहिती नाही रिपेअर होऊ शकते नाही होऊ शकते, पण त्यांनी सांगितले ती आता पूर्ण खराब झाली, मदरबोर्ड पूर्ण खराब झालेला आहे. तुम्हाला हे सगळं, मला हे सगळं चेक करण्यासाठी घेऊन जावं लागेल, इथे तर काय होऊ शकत नाही. तर आता ते घेऊन जाणार आहेत असं बोलले, तर ते सगळे त्यात त्याच्या आतमध्ये जे काही पार्ट आहेत ते सगळे घेऊन जातील.
आणि त्याच्यामध्ये साऊंड जे आहेत, साऊंड पण होते, म्हणजे आहेत. मी त्यांना बोलले होते जरा साऊंड चेक करून बघा, साऊंड चालू आहेत का. साऊंडची कंडिशन तर चांगली दिसते, पण काय माहिती चालू होऊ शकतात नाही होऊ शकतात. त्यांना बोललेले जरा बघा, तर ते बोलले की साऊंड चेक करायला हे CPU तर आधी चालू होऊ द्या, CPU चालू झाला तर मग साऊंड पण आपण चेक करू. माझं म्हणणं होतं की असं मोबाईलवरती किंवा TV ला जॉईन करून पाहू शकलो असतो, पण त्यांनी नाही केलं तसं. ते बोलले आधी हे करून बघू CPU कॅम्प्युटरचं, मग साऊंड चेक करू आपण. तर साऊंड आहे घरामध्ये आणि बाकी CPU मधलं घेऊन गेलेत ते जाताना. आणि मग ह्यांनी फोन केला होता, तर त्यांनी सांगितलं की सगळं काही त्याच्यामध्ये राहिलेलं नाही आहे, सगळं खराब झालं आहे, सगळं तुम्हाला पुन्हा नव्याने टाकावं लागेल त्यात.
3 साल के बाद और हाँ।
आणि जुनंच असणार ते, पण जुनं असेल तर कॅम्प्युटरचा डिस्प्ले पकडून CPOतलं सगळं सामान पकडून 10,000 रुपये टोटल खर्च येईल असं त्यांनी सांगितलं. आणि तन्मयला तर असं वाटतं की कधी एकदा कॅम्प्युटर रिपेअर होऊन येतोय घरी. पण त्यांच्या मॅडमनी विचारलं की मंगेश तुझं काय झालं कॅम्प्युटरचं, तर ह्यांनी सांगितलं असं असं झालं, एवढा एवढा खर्च सांगितला आहे. तर त्यांची मॅडम बोलली की थांब जरा 2 दिवस, कारण मॅडमचा मुलगा बाहेर गावी गेलेला आहे, ते आले की सांगतील. कारण जर आपण एवढा खर्च केला 10,000 रुपये आणि जर कॅम्प्युटर तो व्यवस्थित चाललाच नाही, पुढे जाऊन तो लगेच खराब पण झाला, मग गेला ना आपला एवढा खर्च वाया.
तो लेके जाना पड़ेगा ना।
त्यासाठी ते बोलले की थांब, कारण एवढे 10,000 खर्च करून त्या पीसीसी कंडिशन आहे का नाही चालायची ते पण आपल्याला बघितलं पाहिजे, नाही तर मग उगाच खर्च करून व्यर्थ जाईल.
लेके जाना पड़ेगा। हाँ, मैं सर को बता देता हूँ।
आणि त्यात मेन गोष्ट म्हणजे अशी आहे की घर खूप छोटंसं आहे
चेक करके बताना पड़ेगा कि 3 साल से बंद था।
आणि या छोट्याशा घरामध्ये टेबल ठेवायला जागा नाही आहे.
अपनी पावर सप्लाई को भी नहीं आ रहा है, तो एक बार पूरा खोल के चेक करना पड़ेगा।
टेबल घेऊ पण शकत नाही आणि टेबल घेतला तरी टेबल ठेवायला जागा नाही.
पावर सप्लाई तो गया है आपका जो।